M B B S दोन हजार पंचवीसचा कट ऑफ किती राहणार आहे याबद्दलचा एक्सपेक्टेड कट ऑफ आपण या अगोदरच दिलेला आहे. यावर्षीचा पेपरची लेवल अत्यंत हार्ड होती हे सर्वांनाच माहिती आहे. आपण तुम्ही ब-, बरेच व्हिडिओ बघितलेले असतील. तर त्या पद्धतीने आपण मार्क्स वरती एक्सपेक्टेड कट ऑफ दिलेला आहे, तो जर तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण all India rank versus mark याबद्दल चर्चा करणार आहोत आणि त्याविषयी कट ऑफ सांगणार आहोत तुम्हाला. आपलं जे सिलेक्शन होत असतं M B B S, B D S, B M S आणि बी एच एम एस साठी, हे आपल्या ऑल इंडिया रँकवर होत असते. म्हणून हा ऑल इंडिया रँक त्याच्यावरून एक आपल्याला अंदाज येत असतो. तर कुठल्या ऑल इंडिया रँकला कॅटेगरीनुसार आपल्याला कोणती सीट मिळणार आहे, तर आज आपण एम बी बी एस बद्दल प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट कॉलेजचा all India rank category wise किती राहणार आहे आणि त्या कोणत्या रँक्सला आपल्याला सीट मिळणार आहे ते आपण डिस्कस करणार आहोत. तुम्हाला मी सांगणार आहे रॅ-, category wise all India rank. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही व्हिडिओला स्किप करू नका, म्हणजे तुमची एखादी इन्फॉर्मेशन मिस होईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण M B B S government आणि प्रायव्हेटचा ऑल इंडिया रँक आपला किती आला पाहिजे, रिझल्टच्या दिवशीच तुम्हाला कळणार आहे की आपला रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला तुमच्या मार्कशीटवर ऑल इंडिया रँक येतो. आणि आज मी तुम्हाला जो रँक सांगणार आहे त्यामध्ये थोडासाही बदल होणार नाही. मी जो रँक सांगितला त्या ऑल इंडिया रँकच्या आतच तुम्हाला सीट मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. प्रत्येक कॅटेगरी वाईज मी तुम्हाला ऑल इंडिया रँक सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि या वर्षीच्या परीक्षेमध्ये तुम्हाला किती मार्क्स आलेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की तुमचा रँक किती येऊ शकतो. कमेंट बॉक्समध्ये तुमचा आलेला स्कोर, अँस-, पेपरवरून आलेला स्कोर किंवा अँसर की आल्यानंतर आलेला स्कोर तुम्ही <clears throat> comment बॉक्समध्ये टाका. <clears throat> तुम्हाला मी तुमचा ऑल इंडिया रँक किती येणार आहे <clears throat> ते नक्की सांगेल. तर <clears throat> सर्वप्रथम आज आपण एम बी बी एस गव्हर्नमेंटचा cut off all India रँकनुसार किती राहणार आहे ते बघूया कॅटेगरीनुसार.
तर तुम्हाला मी मेल आणि फिमेल याच्यामध्ये थोडा डिफरन्स होत असतो, त्यामुळे मेलचा वेगळा सांगणार आणि फिमेलचा वेगळा सांगणार. म्हणजे मुलांचं आणि मुलींचं आरक्षण वेगळं असतं, कॅटेगरीनुसार आरक्षण असतं, तर ते सुद्धा देखील सांगणार आहे, कारण याच्यामध्ये रँकचा डिफरन्स होतो, त्यामुळे आपण एकच रँक असं सांगणार नाही आणि एक्झॅक्ट रँक सांगणार आहे. तर सर्वप्रथम एम बी बी एस गव्हर्नमेंटचा ऑल इंडिया रँक ओपनसाठी काय राहील, सर्वप्रथम category open S T category सांगूया आपण. सर्वप्रथम एस टी कॅटेगरीचं कॅटेगरी वाईज आपण प्राधान्य दिलेलं आहे. एस टी कॅटेगरीमध्ये बघा, मेलसाठी म्हणजे मुलांसाठी गव्हर्नमेंटचा cut off all India rank किती राहणार आहे, तीन लाख त्रेपन्न हजार दोनशे एकाहत्तर. या रँकच्या आत आपला रँक असेल तर आपल्याला government M B B S college हे एस टी कॅन्डिडेटच्या मुलांना मिळणार आहे. आणि मुलींसाठी बघा, म्हणजे फिमेल कॅन्डिडेटसाठी तीन लाख एकोणपन्नास हजार तीन लाख एकोणपन्नास हजार तीनशे एवढा जर आपला रँक आला निकालाच्या दिवशी तर आपलं जी एम सी कन्फर्म समजून घ्यायचं. अशा प्रकारे एस टी कॅटेगरीचा हा ऑल इंडिया रँकनुसार आपला कट ऑफ राहणार आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे एस सी कॅटेगरी. तर एस सी कॅटेगरीमध्ये मेलसाठी ऑल इंडिया रँक राहणार राहणार आहे कट ऑफचा, हा लास्ट राऊंडचा आहे, थर्ड राऊंडपर्यंतचा शेवटच्या राऊंडचा कट ऑफ तुम्हाला सांगत आहे. एस सी कॅटेगरीचा ऑल इंडिया रँक राहणार आहे बघा एक लाख त्रेपन्न हजार तीनशे त्र्याहत्तर, एक लाख त्रेपन्न हजार किंवा चोपन्न हजार, पाच एकशेचा डिफरन्स होऊ शकतो. तर एक लाख त्रेपन्न हजार तीनशे त्र्याहत्तर याच्या आत जर आपला ऑल इंडिया रँक आला तर आपलं जी एम सी कन्फर्म आहे, जी एम सी सीट आपल्याला मिळणार आहे एस सी कॅटेगरीला. त्यानंतर फिमेलसाठी बघा एस सी कॅटेगरीचं एक लाख बावन्न हजार तीनशे त्र्याहत्तर एवढा जर all India all India rank आला आपला तर आपलं महाराष्ट्रामध्ये G M C seat confirm असणार आहे. हे झालं एस सी कॅटेगरीचं मुले आणि मुलांचं आरक्षण. या पद्धतीने आपल्याला सीट मिळणार आहे. मी जो रँक सांगितला आहे त्याच्या आत तुमचा रिझल्टच्या दिवशी रँक आला तर तुमचं G M C seat confirm समजा. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे V J A. V J A कॅटेगरीसाठी मेल कॅन्डिडेटला ऑल इंडिया रँक राहणार आहे चौऱ्याऐंशी हजार चारशे चौदा. चौऱ्याऐंशी हजार चारशे चौदा जर आपला ऑल इंडिया रँक आला व्ही जे ए कॅटेगरीचा मुलांचा, तर तुमचं G M C seat confirm आहे, जी एम सी कॉलेज तुम्हाला कन्फर्म मिळणार आहे. त्यानंतर मुलींसाठी बघा, आता इथे डिफरन्स झालेला आहे. मुलींसाठी शहाण्णव हजार एकशे चौऱ्याऐंशी, शहाण्णव हजार एकशे चौऱ्याऐंशी एवढा ऑल इंडिया रँक असेल, त्याच्या आत आपला रँक आला असेल तर आपल्याला जी एम सी मुलींसाठी हे कन्फर्म होणार आहे फिमेलचा ऑल इंडिया रँक. अशा प्रकारे व्ही जे ए कॅटेगरीचं हे आरक्षण तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे N T B. N T B साठी ऑल इंडिया रँक आहे बघा मुलांसाठी एक लाख चौदा हजार दोनशे चोवीस, एक लाख चौदा हजार दोनशे चोवीस एवढ्या रँकच्या आत तुमचा रँक आला तर गव्हर्नमेंटला तुम्हाला नक्की कॉलेज मिळणार आहे. त्यानंतर मुलींसाठी बघा इथे डिफरन्स आला परत शहाण्णव हजार एकशे चौऱ्याऐंशी एवढा ऑल इंडिया रँक जर आला तर मुलींना सुद्धा त्या ठिकाणी सीट मिळणार आहे जी एम सीची. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे N T C. N T C कॅटेगरीसाठी all India rank मुलांसाठी आहे, फिमेल मेलसाठी त्रेसष्ट हजार आठशे एकोणतीस एवढा. जर तुमचा त्रेसष्ट हजार आठशे एकोणतीस रँक आला किंवा त्यापूर्वी रँक आला तर तुम्हाला जी एम सीचं कॉलेज मिळणार आहे, गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे एन टी सी कॅटेगरीसाठी मुलांसाठी. आणि मुलींसाठी बघा तेवढाच रँक आहे त्रेसष्ट हजार आठशे एकोणतीस, तेवढ्याच रँकवर तुम्हाला मुलींसाठी सुद्धा एन टी सीची सीट गव्हर्नमेंटची मिळणार आहे. त्यानंतर N T D, N T D कॅटेगरीसाठी बघा गव्हर्नमेंटसाठी तुम्हाला मुलांसाठी मेल कॅन्डिडेटसाठी सेहेचाळीस सेहेचाळीस हजार पाचशे नव्याण्णव एवढा जर तुमचा ऑल इंडिया रँक आला तर तुम्हाला एन टी डी कॅटेगरीला जी एम सी म्हणजे government M B B S college मिळणार आहे. आणि त्यानंतर मुलींसाठी बघा, आता एन टी डी कॅटेगरीमध्ये सुद्धा व्हेरिएशन आलेलं आहे मुलांचा आणि मुलींच्या रँकमध्ये. मुलींचा रँक जर एकोणसाठ हजार पाचशे म्हणजे साधारणतः साठ हजारापर्यंत रँक जर आला तर government M B B S seat आपली कन्फर्म आहे एन टी डी कॅटेगरीची. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे S C B C. S C B C कॅटेगरीसाठी बघा मेल कॅन्डिडेटसाठी पन्नास हजार पाचशे अडतीस एवढा रँक आपला आला किंवा त्यापूर्वीचा रँक आला तर तुम्हाला government M B B S confirm मिळणार आहे. त्यानंतर फिमेलसाठी बघा छप्पन हजार पाचशे सत्तेचाळीस एवढा ऑल इंडिया रँक जर तुमचा आला तर एस सी बी सी कॅटेगरीच्या मुलीला गव्हर्नमेंट एम बी बी एसची सीट मिळणार आहे.
अशा प्रकारे एस ई बी सी कॅटेगरीचं. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ओबीसी. ओबीसी कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक आहे मुलांसाठी पंचेचाळीस हजार पाचशे नव्याण्णव आणि मुलींसाठी सुद्धा पंचेचाळीस हजार पाचशे नव्याण्णव. म्हणजे साधारणतः सेहेचाळीस हजाराच्या आत जर तुमचा ऑल इंडिया रँक आला तर जी एम सी आपल्याला कन्फर्म मिळणार आहे, गव्हर्नमेंट एम बी बी एस मिळणार आहे ओबीसीच्या विद्यार्थ्यांना. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ई डब्ल्यू एस. तर ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी बघा, मेल कॅन्डिडेटसाठी सत्तर हजार सातशे चौसष्ट एवढा जर तुमचा ऑल इंडिया रँक आला तर आपली गव्हर्नमेंट एम बी बी एसची सीट कन्फर्म समजा. आणि मुलींसाठी सुद्धा तेवढाच सत्तर हजार सातशेच्या आसपास तुमचा ऑल इंडिया रँक आला, रिझल्टच्या दिवशी तुम्हाला तुमचा रँक कळणार आहे आणि त्या दिवशीच तुमची सीट कन्फर्म होणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरी, जी सर्वांसाठी खुली असते. तर ओपन कॅटेगरीचा चौवेचाळीस हजार एवढा जर ऑल इंडिया रँक आला तर आपलं G M C seat confirm आहे. आणि मुलींसाठी त्रेचाळीस हजार दोनशेपर्यंत जर आपला ऑल इंडिया रँक आला तर ओपनमध्ये सर्वांचं ॲडमिशन होणार आहे. ओपन कॅटेगरी ही सर्व कॅटेगरीसाठी खुली असते. मी नेहमी सांगत असतो की ओपन कॅटेगरी ही सर्वांसाठी खुली आहे, सर्व कॅटेगरीमधून त्या ठिकाणी ॲडमिशन होत असतं. चौवेचाळीस आणि त्रेचाळीस हजार एवढा जर ऑल ऑल इंडिया रँक आला आपला तर गव्हर्नमेंट M B B S seat आपली कन्फर्म आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दोन हजार पंचवीसचं गव्हर्नमेंट सीट कोणत्या ऑल इंडिया रँकवर मिळणार आहे, कारण आपलं selection all India all India रँकवर होणार आहे. आणि ऑल इंडिया रँक कशावर ठरतो तर हा आपल्या गुणांवर ठरत असतो. आपले जेवढे गुण आले त्या गुणांनुसार आपला रँक ठरत असतो. आणि मग ज्यावेळेस सिलेक्शन होतं तर सिलेक्शन हे रँकनुसार असतं. तर अशा प्रकारे आपण गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजचा कट ऑफ तुम्हाला आता सांगितलेला आहे. तुम्हाला किती मार्क्स आलेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. तुमचा ऑल इंडिया रँक किती येऊ शकतो हे मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कळेल. त्यानंतर आता आपण प्रायव्हेट एम बी बी एसचा कट ऑफ किती राहणार आहे दोन हजार पंचवीसचा रँकनुसार, ऑल इंडिया रँकनुसार ते बघणार आहोत कॅटेगरीनुसार. तर सर्वप्रथम एस टी कॅटेगरी बघा. एस टी कॅटेगरीचा प्रायव्हेटला प्रायव्हेट एम बी बी एसला किती रँक लागेल बघा. मुलांसाठी आहे तीन लाख एक्क्याऐंशी हजार एकशे सदुसष्ट आणि मुलींसाठी तोच तीन लाख एकोणऐंशी हजार आठशे एवढा ऑल इंडिया रँक असेल तर आपल्याला प्रायव्हेट कॉलेज एस टी कॅन्डिडेटला मिळणार आहे. त्यानंतर S C category, S C कॅटेगरीसाठी मुलांसाठी एक लाख बासष्ट हजार तीनशे सत्याहत्तर एवढा रँक असेल तर एस सीच्या विद्यार्थ्याला Confirm private M B B S मिळणार आहे, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणतो. त्यानंतर मुलींना एक लाख त्रेसष्ट हजार पाचशे सत्याहत्तर एवढा जर तुमचा ऑल इंडिया रँक आला तर मुलींना एस सीच्या त्या ठिकाणी private M B B S, semi government M B B एसला आपल्याला ॲडमिशन मिळणार आहे कन्फर्म. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे V J A. V J A कॅटेगरीसाठी बघा, मुलांसाठी ऑल इंडिया रँक राहणार आहे पंच्याण्णव हजार चारशे आणि मुलींसाठी एक लाख तीन हजार पाचशे सत्याहत्तर एवढा रँक. एवढा जर रँक व्ही जे ए कॅटेगरीचा आला तर तुमचं सेमी गव्हर्नमेंटचं एम बी बी एसचं ॲडमिशन होणार आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे N T B. N T B कॅटेगरीसाठी एक लाख सव्वीस हजार सहाशे दोन एवढ्या रँकवर मुलांचं म्हणजे मेल कॅन्डिडेटचं ॲडमिशन होणार आहे आणि मुलींसाठी सुद्धा तेवढाच रँक राहणार आहे एक लाख सव्वीस हजार सहाशे दोन. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे N T C. N T C कॅटेगरीमध्ये बघा, एकोणऐंशी हजार सातशे सत्तर जर तुमचा ऑल इंडिया रँक आला एन टी सीचा तर तुमचं सेमी गव्हर्नमेंटला एम बी बी एसला ॲडमिशन होणार आहे. तसेच मुलींसाठी एक्क्याऐंशी हजार दोनशेच्या आत तुमचा ऑल इंडिया रँक आला तर तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुणालाही विचारायची गरज नाही, फक्त हा व्हिडिओ बघा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे गुण मेन्शन करा, लगेच तुम्हाला कळणार आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे N T D. N T D कॅटेगरीसाठी एकोणऐंशी हजार सातशे सत्तर एवढाच ऑल इंडिया रँक लागेल मुलांसाठी आणि मुलींसाठी ब्याऐंशी हजार चारशेच्या आत जर तुमचा ऑल इंडिया रँक आला तर तुमचं सेमी गव्हर्नमेंटला एम बी बी एसला ॲडमिशन होणार आहे एन टी डी कॅटेगरीचं. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे O B C. O B C कॅटेगरीसाठी बघा, मुलांसाठी ब्याऐंशी हजार चारशे जर तुमचा ऑल इंडिया रँक आला तर तुमचं सेमी गव्हर्नमेंटचं ॲडमिशन कन्फर्म आहे आणि मुलींसाठी ब्याऐंशी हजार चारशे एवढ्या रँकवर तुम्हाला ॲडमिशन मिळणार आहे. हे झालं ओ बी सीचं. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे ती आहे S C B C. S C B C कॅटेगरीमध्ये मुलांसाठी एक्क्याऐंशी हजार दोनशे एवढा जर ऑल इंडिया रँक आला तर आपलं सेमी गव्हर्नमेंटचं ॲडमिशन कन्फर्म. मुलींसाठी तोच ऑल इंडिया रँक थोडा हायर साईजला आहे, ब्याऐंशी हजार चारशे एवढा जर ऑल इंडिया रँक आला तर तुम्हाला एस सी बी सी कॅटेगरीतून सेमी गव्हर्नमेंटचं ॲडमिशन होणार आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओपन, ई डब्ल्यू एसला प्रायव्हेटला आरक्षण नसतं, ते ओपनमधून ॲडमिशन घेऊ शकतात. तर ओपनचा कट ऑफ हा ऑल इंडिया रँक किती राहणार आहे बघा, ब्याऐंशी हजार चारशे मुलांसाठी आणि एक्क्याऐंशी हजार दोनशे मुलींसाठी. तर अशा प्रकारे जर तुम्हाला रँक आला साधारणतः ब्याऐंशी हजार धरा, ओपनचा ब्याऐंशी हजार जर तुम्हाला आला ब्याऐंशी हजार ऑल इंडिया रँक जर आला तर त्या विद्यार्थ्याचं एम बी बी एसचं स्वप्न पूर्ण होणार आहे. निकालाच्या दिवशी तुम्हाला कळणार आहे. आता याच्यामध्ये थोडी वा रँकमध्ये व्हेरिएशन होईल का, तर निश्चित होईल. दोन कॉलेज येणार आहेत. एक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सी एस एम एस एक एम बी बी एसचं दीडशे सीटचं कॉलेज येणार आहे आणि अहिल अहिल्यानगर या ठिकाणी शंभर सीटचं गव्हर्नमेंटचं कॉलेज येणार आहे आणि इतर कॉलेजच्या सुद्धा काही सीट वाढू शकतात. तर याच्यामध्ये थोड्याफार सीट जर वाढल्या तर आपण ब्याऐंशी हजार सांगितलेलं आहे, तर याच्यामध्ये एक हजार ऑल इंडिया रँकचा किंवा दोन हजार, दोन कॉलेज जर वाढले तर दोन हजार ऑल इंडिया रँकचं वाढ होणार आहे. म्हणजे साधारणतः चौऱ्याऐंशी हजार ऑल इंडिया रँक जर तुमचा आला तर शेवटच्या राऊंडपर्यंत तुमचं ॲडमिशन हे कन्फर्म होणार आहे. म्हणून अशा प्रकारे आज आपण गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट दोन्ही कॉलेजचा कट ऑफ तुम्हाला ऑल इंडिया रँकनुसार सांगितलेला आहे. आणि आपण जो हा ऑल इंडिया रँक काढलेला आहे तो मागच्या वर्षीच्या मागील काही वर्षाच्या म्हणजे दोन हजार सतरापासून सोळापासून जे ऑल इंडिया रँकनुसार आपण डाटा आपल्याजवळ आहे दोन हजार एकोणीसपासूनचा, त्या संपूर्ण डाटानुसार आपण हा ऑल इंडिया रँक काढलेला आहे आणि हा एक्झॅक्ट आहे. तुम्ही या अगोदर ऑल इंडिया रँकचे बरेच व्हिडिओ बघितलेले असतील, मार्क्सचे व्हिडिओ बघितलेले असतील, परंतु त्यापेक्षाही अगदी ॲक्युरसी आपली शंभर टक्के आहे. त्यामुळे तुम्हाला याच्यावरून तुमचं कळणारच आहे की आपलं ॲडमिशन होणार आहे की नाही. जर तुम्हाला आमची ऑफलाईन काउन्सिलिंग घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे रजिस्ट्रेशनची, त्यावर जाऊन पेमेंट करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता किंवा आमच्या ऑफिसला येऊन भेट देऊ शकता. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थी विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.